दोन दोन लाख रुपये पगार देतो कलेक्टरले तिची गाडी फुकट आहे तिचं डिझेल फुकट आहे स्वयंपाक करणारी बाई फुकट आहे विद्युत लाईन फुकट आहे टेलिफोन फुकट आहे चार पाच चपराशी आहे लाख खर्च करतोय आपण आमच्या खिशातले पैसे आहे साडेतीन तुमचं मंत्रालय धडले तुम्ही काय राज्य चांगले करायला निघाले साडेतीन लाख कोटी खर्च करतो आपण या कर्मचारी अधिकाऱ्यावर साडेतीन लाख कोटी तुमच्या मंत्रालयातले सहा मजले मंत्रालय जर सुधारले तर राज्य सुधारायला वेळ लागत नाही साहेबार्क आहे डेप्टी सीएम साहेबांचा रिमार्क आहे आणि ही फाईल दोन हजार वीसले सादर केली आणि मंत्रालयातून ते दोन हजार चोवीसले बाहेर पडले या जिल्ह्यावर त्याने म्हटलं उद्या मारतो मी तुला आमचे आयोग सातवा आयोग सहावा आयोग आठवा आयोग आमचा स्वामीनाथन आयोग आलाच नाही ना तुम्ही केला आणि नाही नाही खूप वेळ चालू आहे अध्यक्ष महोदय हे साडेतीन लाख कोटी खर्च करतोय एक दिवस गेला तरी कमी पड सात दिवस अधिकारी कर्मचाऱ्यावर कारवाई आतापर्यंत केली ते सांगा महोदय खर तर माझ्यावर तीनशे त्रेपन्न किमान पन्नास ते साठ गुन्हे दाखल आहे अधिकाऱ्यावर मारहाण त्याच्या गाव कार्यालयात जाऊन धुडकीच करणे दिव्यांग बांधवाचा एकोणीसशे पन्नासचा कायदा होता आणि आपण तो अंमलबजावणी केला मान्य केलं तो मान्य केल्यानंतर त्या कायद्याचे ना शासन निर्णय निघाले ना योजना काढल्या हे तर झालंच मग आम्ही आंदोलन केलं शासन निर्णय केला तो शासन निर्णयाच्या पाच टक्के अंमलबजावणी करावी याच्यासाठी अजूनही दिव्यांगांना गावागावात जाऊन आंदोलन करावं लागतं साडेतीन लाख कोटी खर्च करतो आपण या कर्मचारी अधिकाऱ्यावर साडेतीन लाख कोटी वीस लाख कर्मचाऱ्यावर दोन दोन लाख रुपये पगार देतो कलेक्टरला तिची गाडी फुकट आहे तिचं डिझेल फुकट आहे स्वयंपाक करणारी बाई फुकट आहे विद्युत लाईन फुकट आहे टेलिफोन फुकट आहे चार पाच चपराशी आहे बॉडीगार्ड वेगळा तरी तो कलेक्टर त्याच्या कार्यालयातलं कामकाज चांगलं करत नाही तुमच्या मंत्रालयातले सहा मजले मंत्रालय जर सुधारले तर अख्खं राज्य सुधारायला वेळ लागत नाही तुमच्या मंत्रालयातल्या इव्हन देसाई साहेब आपल्या मंत्रालयातल्या ले काही कागदपत्र मी आणले आठ आठ दहा दहा पंधरा पंधरा दिवस उत्तर भेटत नाही सुधीर भोला माहित आहे तुमचे स्मरणपत्र मी किती डो पाहिले पहिलं स्मरणपत्र दुसरं स्मरणपत्र तिसरं स्मरणपत्र आपण देत होते इकडे <laughs> असले अध्यक्ष महोदय याच्यातल्या सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे कोणताही फाईल विभागातील किंवा कार्यालयातील कोणत्याही शासकीय अधिकारी कर्मचारी यांच्याकडे सात कामाच्या दिवसापेक्षा अधिक काळ प्रलंबित राहणार नाही या संदर्भात मंत्री महोदय एक जरी कारवाई या राज्यात झाली असेल तर सांगा आम्ही दोऱ्यानं आवाज काढला तर तीनशे त्रेपन्न अर्ध्या तासात दाखल होते आणि सात दिवसात माझ्याकडे फाईल आहे सीएम साहेबाचा रिमार्क आहे डेप्टी सीएम साहेबाचा रिमार्क आहे आणि ही फाईल दोन हजार वीस ले सादर केली आणि मंत्रालयातून ते दोन हजार चोवीस ले बाहेर पडली ते शिव्या दिल्ल्यावर त्याने म्हटलं उद्या मारतो मी तुला मंग केली तुमच्या मुख्यमंत्र्याच्या रिमार्कला किंमत नाही साडेतीन लाख खर्च करतोय आपण आमच्या खिशातले पैसे आहे साडेतीन तुमचं मंत्रालय धळले तुम्ही काय राज्य चांगले करायला निघाले तुमचा वचकच न्याय आपल्याला मत पाहिजे ना न मागता यांचे आयोग सातवा आयोग सहावा आयोग आठवा आयोग आमचा स्वामीनाथन आयोग आलाच नाही तुम्ही केला नाही नाही केला नाही जयंतराव आणि मग हे सगळं का होतंय मला आम्हाला सांगितलं पाहिजे आम्हाला जिल्हावाईज द माहिती द्या आणि पुढच्या टपला पटलावर ठेवा का जिल्हावाईज सात दिवसाच्या वर फाईल या कार्यालयात राहिली म्हणून एवढ्या कारवाया झाल्या सभागृह संपेपर्यंत देऊच शकत नाही मंत्रालयाची विधानसभेची दिरंगाई आहे मी अध्यक्ष महोदय दोनशे अठ्ठावीस सदनिका अत्यल्प उत्पन्न गटातला हा जमिनीचा विषय होता विभागीय आयुक्त कार्यालयात ही फाईल एक वर्ष दोन महिने राहिली विभागीय आयुक्तानं ते पाठवाले अवर सचिवालय पाठवाले तीन महिने लावले तिथून ते तुमचे अवर सचिव महसूल हे त्रुटीपत्र जिल्हाधिकारी कार्यालयाला परत पाठवासाठी इतक्या त्रुटी आहे याला चार महिने गेले काय कारभार आहे हो। आमदाराचं पत्र आहे मंत्र्याचं पत्र आहे मुख्यमंत्र्याचं पत्र आहे मूल्यावर आधारित पगार आहे ना आपला मूल्यांकन का होतंय किती अधिकाराचं मूल्यांकन झालं किती तहसीलदाराचं मूल्यांकन झालं त्या कळा आम्हाला द्या माहिती प्रश्नच विचारतोय प्रश्न जिल्हा खूप चालू आहे हे साडेतीन लाख कोटी खर्च करतोय एक दिवस गेला तरी कमी पळन तुम्हाला अनुभव त्याचे तेच आहे आत... प्रश्न घ्या प्रश्न घ्या मला मला मी पहिला प्रश्न विचारला का सात दिवस फाईल ठेवली म्हणून किती अधिकारी कर्मचाऱ्यावर कारवाई आतापर्यंत केली ते सांगा आणि ते जिल्हा वाईज पुढच्या काळात ठेवणार आहे मंत्री महोदय सन्माननीय अध्यक्ष महोदय मी मगाशी उत्तरामध्ये सांगितलं एकूण या प्रकरणामध्ये सोळा कोटी बेचाळीस लाख सत्तेचाळीस हजार अर्ज ऑनलाईन प्राप्त झाले पैकी पंधरा कोटी त्रेपन्न लाख एकवीस हजार अर्ज हे हो अर्ज वेगवेगळ्या प्रकारचे आजपर्यंत दादा कायदा दोन हजार अस्तित्वात आल्यापासून आणि पंच्याण्णव टक्के याचा निपटारा आपण केलेला आहे निर्धारित वेळेत ब्याऐंशी टक्के झालाय आणि निर्धारित वेळेच्या पुढं अठरा टक्के प्रकरणांचा निर्धारित वेळेच्या पुढं आहे पचवा उत्तर दिलं ना मंत्री महोदयाने आता मी मंत्री महोदय मी मी जे या उल्लेख नाही लक्षवेधीमध्ये आपण काय आपण परत एकदा ड्राफ्ट वाचा बच्चू भाऊ लक्षवेधीचा लक्षवेधीमध्ये ज्या ज्या मुद्द्यांचा उल्लेख आहे आपण स्पेसिफिक कुठली फाईल कुठल्या विभागाची फाईल असा उल्लेख केलेला नाही या कायद्याची प्रभावी अंमलबजावणी असा उल्लेख आहे त्यामुळं मी राज्याचा आपल्याकडे संपूर्ण माहिती ठेवली आपल्याला विभागवार हवी असेल आपल्याला जिल्हावार हवी असेल तर निश्चितपणे माझ माझ साधा पेसिफिक प्रश्न काय आहे हे ऑनलाईन अर्ज तुमच्याकडे प्राप्त झाले याची माहिती तुम्ही दिली त्याची किती निकाल निघाल ते माहिती दिली माझं असं म्हणणं आता तुमच्याकडे माहिती उपलब्ध नसन अध्यक्ष महोदय तर मला ज्या अशा आपल्या कलेक्टरनं तहसीलदारांनी एस डीओनं ज्या ज्या भागात सात दिवसाच्या वरते फाईल कारण नसताना ठेवली सात दिवस लय कमी दिवस आहे एक महिन्याची तरी काळा ही माहिती विभागीय आयुक्ताला चौकशी करायला लावा आणि कोणत्या कोणत्या कार्यालयात महत्वाच्या सार्वजनिक विषय अध्यक्ष महोदय ही तपासणी करणं गरजेचं आहे मंत्री महोदय सार्वजनिक विषयावर विचारा खूप वेळ चालली लक्ष्मी उत्तरच येत नाहीये म्हणून असतं असं पलटून सगळं समजून सांगून आलो अध्यक्ष महोदय उत्तर येत नाहीये उत्तर आम्हाला हे पाहिजे का अशा फाईल पेंडिंग राहतं आणि तिथं कायदेशीर कारवाई करत नाही ती तपासून आम्हाला पटलाव ठेवणार का बस मंत्री मोदय माननीय अध्यक्ष मोदय मगाशी सन्मान्य सदस्य प्रकाश आंबेडकर साहेबांच्या प्रश्नावर उत्तर देताना मी काय सांगितलं की या कायद्याची प्रभावी अंमलबजावणी होण्यासाठी सरकार जे उपाययोजना करायची ते करल पायलेट पायलेट प्रोजेक्ट आपण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पंधरा दिवसात सुरू करू त्या ऐका ना आता तुमचं सगळं ऐकलं शांतपणे आम्ही आता थोडंसं ऐका अजून नाही समाधान झालं पुन्हा विचारा पुन्हा उत्तर देतो मी माझी तयारी आहे आपण हा प्रोजेक्ट पायलट प्रोजेक्ट म्हणून कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सुरू आतापर्यंत झालं नाही तर प्रभावीपणे झालं नाही हे आपण मान्य करतो हे प्रभावी झालं पाहिजे दिनांक ऑनलाईन हे अर्ज प्राप्त झाले का एवढ्या तक्रारी आहे कोणाचा शौचालयाची तक्रार असेल काही घरकुलाची तक्रार असेल योजना भेटल ह्या तक्रारी अध्यक्ष महोदय ह्या माझ प्रश्न स्पेसिफिक हा आहे का कोणतीही फाईल विभागातील किंवा कार्यालयातील कोणत्याही शासकीय अधिकारी कर्मचारी यांच्याकडे सात कामाच्या दिवसापेक्षा अधिक काळ प्रलंबित राहणार नाही तक्रार या तक्रारी आहे का त्या अध्यक्ष महोदय मग आमच्या विभागात प्रमुखांना त्या तपासल्या का फाईल नाही तपासल्या असे प्रकरण तुम्ही मला समजून मी तुम्हाला सांगितलं ना का हे प्रकरण मला दोन हजार चोवीसला बाहेर निघालं अध्यक्ष महोदय माझं माझं प्रश्नाचं उत्तरच येत नाही आहे माझं असं म्हणणं आहे का ज्या ज्या कार्यालयानं ज्या ज्या अधिकाऱ्यानं हेतू परस्पर किंवा कुठेतरी इजा पोहोच नुकसान होईल याच्यासाठी काही कार्यालयात जर दप्तरी तसंच ठेवलं असेल तर त्या त्याची त्या आकडेवारी द्या ना एक काय माणसावर कारवाई नाही आहे प्रलंबित प्रकरणात दिस दो पर पण है? सन्माननीय मंत्री महोदय